काय झालं स्नोवा? काय झालं? काय काय आहे? काय दिसतं तुला? काय बघू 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 काय? नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर सकाळची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे आशू डबा घेऊन गेलेली आहे. आता आहोंचंही जेवण झालेलं आहे, आहो निघाले आहेत कामावर आणि मी सुद्धा आता जेवायला बसलेली आहे. तर आज मी काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते. म्हणजे माझ्या खूप आवडीचं आहे आणि माझं स्पेशलसुद्धा आहे आणि खूप छान होतं असं हे. बघूयात आपण मी आता काय बनवलं आहे ते. तर इथे तुम्ही बघू शकता मी छानसं मसाला वांगं बनवलेलं आहे आणि खूप सुंदर होतं मसाला वांगं बरं का हे. आणि म्हणजे टेस्टलाही खूप छान लागतं. असं हे छानसं मी मसाला वांगं आणि चपाती आता घेतलेली आहे आणि मी आता जेवायला सुरुवात करते. तर मंडळी या जेवण करायला. तर मंडळी आता मी 4 नथ बनवलेल्या आहेत. एक मोठी आहे आणि 3 छोट्या आहेत. तर त्यासुद्धा ऑर्डरच्याच आहेत आणि जो रंग त्यांनी सांगितलेला त्याच रंगामध्ये आपण बनवलेले आहेत. तर चला बघूयात आपण आपल्या या नथ कशा झालेल्या आहेत ते. तर तुम्ही इथे बघू शकता सुंदर अशा या नथ तयार आहेत आणि ही आहे मोठी नथ. ही या पद्धतीत केलेली आणि बघा किती सुंदर अशी झालेली आहे आणि मस्त वाटते. असं वाटतच नाही आहे की म्हणजे मलाच विश्वास बसेना की ही मी बनवली म्हणून, एवढी सुंदर अशी ही नथ झालेली आहे. त्यानंतर इथे या छोट्या आहेत, तर या छोट्या तुम्ही इथे बघू शकता. ही अशी आहे मोतीमध्येच पूर्ण आणि ना गुलाबी रंगाचा खडा सांगितलेला त्यांनी. तर बघा ही छोटीशी अशी नथ आपण केलेली आहे, खूप छान वाटते ही. बहुतेक त्यांनी त्यांच्या मुलीसाठी वगैरे घेतली असणार आहे, म्हणजे करून घेतली असणार आहे. आणि त्यापेक्षाही एकदम छोटीवाली ही नथ आहे. तर ही तुम्ही इथे बघू शकता. ही तर एकदम छोटी आहे, व्हाईट स्टोन सांगितलेला त्यांनी फक्त एकच टाकायला. आणि या पद्धतीने म्हणजे ही तर एकदमच छोट्या मुलीसाठी वगैरे असेल किंवा मग साऊथ इंडियन लुकवर पण म्हणजे अशा छान वाटतात. तर बघा ही या पद्धतीने केलेली आहे आणि खूप छान झालेली आहे ही सुद्धा नथ. आणि त्यानंतर अजून एक जी आहे तर ती बघा, ही अशी नथ आहे, छोटीशी नथ बनवलेली आहे मी ही. ही सुद्धा मला असं वाटतं छोट्या मुलीसाठीच असणार आहे. तर बघू मी विचारेन त्यांना की नक्की म्हणजे कोणासाठी घेतलेली आहे असं. तर बघा किती सुंदर वाटते ही सुद्धा नथ आणि छान अशी डिझाईन झालेली आहे. याला सुद्धा असा डाळिंबी रंगाचा सांगितलेला खडा, तर मला या पद्धतीचा भेटला, मी त्या पद्धतीचा लावलेला आहे. आणि अशा पद्धतीने मी या 4 नथ आज कंप्लीट केलेल्या आहेत. एक उलटी पडली. आता या चारही ऑर्डरच्या आहेत, तर तुम्हाला या कशा वाटतात मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. अजून बरंचसं काही बाकी आहे बनवायचं, दिवाळीमुळे थोड्याशा ऑर्डर चालू आहे, त्याच्यामुळे मग आता म्हटलं पटपट बनवून घ्यावं. आणि बघा या पद्धतीने झालेल्या आहेत या नथ. आता बाकीचं जे आहे ते नंतर करेन. <laughs> मंडळी, मस्त असं संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे आणि चहा घेऊन सगळं आवरून बसलेले आहे आता बाहेर. आता वाजले आहेत फक्त 6:15, पण अंधार पडलेला आहे, त्याच्यामुळे असं वाटतं की म्हणजे खूप वाजलेत बघा, असं झालं आहे म्हणजे वातावरण. आणि माझ्यासोबत स्नोवा पण बसला इथे आणि कसं बसलं आहे बघा. <laughs> स्नोवी, स्नावी, माव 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 अगाऊ. <laughs> तर थोडा वेळ म्हटलं जरा बसावं, मस्त वाटतंय, वातावरण पण छान झालेलं आहे आणि मस्त हवा पण सुटलेली आहे. दिवसभर खूप गरम होतं असं वातावरण, एकदम तंग राहतं आणि संध्याकाळी जरा छान वाटतं. मग आता चहा घेऊन झाडू मारला, पाणी वगैरे भरलं, पण पुन्हा आता चहा घेतला आणि जरा म्हटलं बसावं बाहेर. आणि नंतर मग आहेच नेहमीप्रमाणे ठरलेलं संध्याकाळचं स्वयंपाकाचं रुटीन आणि ते काय चालूच असतं, ते काम चालूच असतं, तर ते नंतर येईलच. म्हटलं थोडंसं वातावरण तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मग म्हटलं व्हिडिओ करावा म्हणून मग बसले थोडा वेळ. पाणी मोटर चालू आहे, आता टाकी भरली की मग मोटर बंद करेन आणि मग जाईन स्वयंपाकाला लागेन. तोपर्यंत चला आता एक 5-10 मिनटं अजून बसते, मग दिवाबत्ती करते आणि मग लागते स्वयंपाकाला. <laughs> काय झालं स्नोवा? काय झालं? काय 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 दिसतं तुला? काय बघू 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 काय काय स्नोवा? काय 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 कुठे कुठे? <laughs> त्याला ही पाल दिसली, ही बघा, ती कोपऱ्यात आले, ती ते चौकटीवर होती. तर ते बघा आता ते त्या पालीला पकडायला वर चढते आणि ओरडून ओरडून सांगताय काहीतरी आहे म्हणून. केवढी ती धडपड बघा. काय? अरे अरे पडशील स्नव्या. <laughs> आशू त्याची गंमत बघ, खिडकीवरून ह्याच्यावरून चढतंय पकडायसाठी. गेली. हा चावली मुंगी, चावली. अरे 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 मुंगी चावली ना, बघू डोळ्यात पडली की काय त्याच्या? हा पडली, बघू पकड त्याला. स्नोवा या, आय पिलो, बघू बघू डोळ्यात गेलं, बघू बघू. ऐ स्नावी <laughs> लबाड. अगं ते डोळाच उघडे ना आशू.
उघडेल उघडेल.
चल स्नोवी, जातो.
खाली गेला, हाक मार त्याला.
चल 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 चल. चावतस चावतस.
नुसती मस्ती घालायला पाहिजे, लय मस्ती करायला लागतो.
कशी मुंगी चावली.
पळालं.
हे झालं बघितलं.
नुसता धुमाकूळ, नुसता धुमाकूळ घातलाय बघा स्नोव्याने, है ना. आणि रंग तर पूर्ण बदलूनच आलं, एकदम पांढऱ्याचं काळच झालंय. गेलं वर, गेलं ना. <laughs> ब्लँकेट धुवायला टाकलंय, रस्त्यातच ठेवलं. तर चला, मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आणि तुम्ही बघताय स्नोवीची काय धमाल चालली आहे ते. आणि नुसती मस्ती करायला पाहिजे. मगाशी तर एवढं तिची मज्जा आलेली की पाल बघितली दरवाजावर आपल्या चौकटीवर तोरणाखाली, आणि त्या पालीसाठीच किती नुसता कालवा लावला होता तिने, किती गोंधळ घातलेला. आणि <laughs> म्हणजे अशी ओरडत होतं आणि सांगत होतं की म्हणजे काहीतरी आहे म्हणून. म्हणून आशूला म्हटलं बघ जरा पटकन म्हणजे काय आहे ते, म्हणून बघितलं तर पाल होती. आणि ती पाल सापडेना किंवा तिला पकडण्यासाठी जी जी धडपड चालू होती तुम्ही पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये. आणि असा नुसता गोंधळ सगळा चालू असतो. काही म्हणजे नासधूस म्हणा, नुसती पळापळ. अक्षरशः देवघरामधले जे मोरपंख आहेत ना, तर ते एक एक मोरपंख बाहेर घेऊन येत आहे आणि त्याच्याबरोबर खेळत बसते. तर मी तुम्हाला दाखवते, तिथे एक पडलं देवा. तर असं चालू असतं. आणि कधी कधी तर जे देव आहेत ना ते चौरंगावरून खाली पाडायचे आणि म्हणजे त्या पूर्ण देवघरातून असं फिरून यायचं. असा हा खेळ चालू असतो. कितीही म्हणजे बाहेर ठेवलं किंवा ओरडलं काय केलं तरी अजिबात ऐकायला मागत नाही. अतिशय खेळकर, खेळकर म्हणण्यापेक्षा खोडकर म्हटलं तर जास्तच योग्य राहील. असं हे स्नोवी. आणि मग संध्याकाळी निवांत कोणाच्या तरी जवळ झोपतं, एक तर चैतन्याजवळ असतं किंवा माझ्याजवळ असतं. आणि मस्त असं एकदम सुस्त राजा माणूस आणि निवांत झोपणार <laughs> असं त्याचं चालूच असतं. तर असो, आता वाजले आहे 11:30 आणि आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.